H S R P High Security Registration Number Plate. परिवहन विभागाने एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सर्व वाहनांना H S R P number plate अनिवार्य केलेली आहे. या नंबर प्लेटसाठी दुचाकी वाहनांना चारशे पन्नास रुपये, तर चारचाकी वाहने, एल एम व्ही जी व चारचाकी वाहने आहे त्यांना सातशे पंचेचाळीस रुपये एवढा खर्च लागणार आहे. तरी ही नंबर प्लेट आपण घर बसल्या कशी मिळवावी, कसं आवेदन करावं, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. H S R P number plate
याची नोंदणी एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी झाली असेल तर H S R P number plate बसविणे अनिवार्य आहे.
यासाठी गुगलला H S R P type करा. Transport dot Maharashtra dot G O V dot in he website open करा. हे पेज ओपन होईल. या पेजला आपल्या आर टी ओची निवड करा. एक एप्रिल दोन हजार एकोणावीस पूर्वी वाहनांची नोंदणी झाली असेल तरच या ठिकाणाहून तुम्हाला ऑर्डर नाव बटनावरून नंबर प्लेट बसवण्याकरता एच एस आर पी सेंटरला बुकिंग करायची आहे. या अगोदर शेड्यूल अपॉइंटमेंट असेल तर या ठिकाणाहून पुन्हा रिशेड्यूल अपॉइंटमेंट तुम्हाला करता येईल. रिशेड्यूल अपॉइंटमेंट म्हणजे आपण यापूर्वी तारीख घेतली होती, परंतु त्या तारखेला आपण सर्व्हिस सेंटरला उपस्थित झालो नाही, तर H S R P number plate बसवली किंवा नाही याचं ट्रॅक तुम्हाला या ठिकाणी करता येईल. इन्व्हॉइस डाउनलोड करायचा असेल तर रिप्रिंट इन्व्हॉइस या ठिकाणाहून इन्व्हॉइस डाउनलोड करता येईल आणि काही समस्या असेल तर तुम्हाला कस्टमर सर्व्हिससुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. ऑर्डर नाऊवर क्लिक केलं, त्यानंतर काही सूचना या ठिकाणी देत आहे, त्याला क्लोज करूया. यानंतर हा प्लॅटफॉर्म ओपन झालेला असेल महाराष्ट्रा. त्याच्यानंतर तुम्ही डीलर सेंटरला जाणार की घरपोच फिटमेंट बसवून घेणार नंबर प्लेट, हे दोन पर्याय दिलेले आहेत. जर घर होम डिलिव्हरी जर ऑप्शन टाकला तर एकशे पंचवीस रुपये टू व्हीलरकरिता, दोनशे पन्नास रुपये लाईट मोटर व्हेकलकरिता डि होम डिलिव्हरी चार्जेस आहे. हे चार्जेस तुम्हाला H S R P number प्लेटच्या व्यतिरिक्त द्यावे लागेल. आपण जर फि डीलर फिटनेस पर्याय निवडला तर एक्स्ट्राचे चार्जेस द्यायचे नाही, जे नंबर प्लेटचे चार्जेस आहेत तेच देणे आहे. त्यानंतर तुमची कोणती नंबर प्लेट बदलायची आहे, फ्रंट, बॅक की दोन्ही, याचा पर्याय या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे.
पर्याय निवडल्यानंतर तुमचा पिनकोड, तुम्ही ज्या पत्त्यावर राहता त्याचा पिनकोड या ठिकाणी टाकायचा आहे, म्हणजे तुमचं जवळपासचं फिटनेस सेंटर तुम्हाला दिसेल. त्यानंतर वाहनाचा क्रमांक टाकायचा आहे, वाहनाचा चेसिस नंबर, इंजिन नंबर आणि मालकाचा मोबाईल नंबर टाकून तुम्हाला माहिती व्हॅलिडेट करायची आहे. माहिती व्हॅलिडेट झाल्यानंतर लगेच तुम्हाला तारीख, वेळ, दिनांक, शेड्यूल या ठिकाणी दिसेल आणि सोबतच फिटमेंट सेंटरही दिसेल. दिलेल्या फिटमेंट सेंटरवर दिलेल्या वेळेत तारखेत जाऊन आपली नंबर प्लेट बसवायची आहे.